हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या 18 ऑगस्टला चौथा म्हणजेच शेवटचा श्रावण सोमवार आलेला आहे. यंदा श्रावणात 4 सोमवार आलेले आहेत आणि बघता बघता श्रावण महिना हा संपत सुद्धा आलेला आहे. तर श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात भगवान महादेवांची उपासना केली जाते. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये सोमवाराचं व्रत करून भगवान महादेवांची पूजा केली जाते. तसेच श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य देखील अर्पण केलं जातं, ज्याला शिवामूठ असं म्हटलं जातं. तर या चौथ्या श्रावण सोमवाराची शिवामूठ असणार आहे जवस. तर आपल्याला जवस ही शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहे. तसेच बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव हा शब्द सुद्धा दिलेला आहे, तर तुम्ही जव किंवा जवस या दोन्ही धान्याचे शिवामूठ जी आहे तर ती वाहू शकता. जवस एक पौष्टिक धान्य आहे आणि श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी शंकराला शिवामूठ म्हणून वाहिले जाते. जवस हे आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि त्यामुळे शंकराला जवस अर्पण केल्याने घरामध्ये सुख आणि समृद्धी येत असते. तसेच जवस हे आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर असतात आणि जेव्हा आपण शिवामूठ म्हणून हे जवस अर्पण करतो तेव्हा आपलं आरोग्य वर्षभर चांगलं राहतं. म्हणून प्रत्येक सोमवारी एक विशिष्ट प्रकारचं धान्य ही शिवामूठ म्हणून शिवलिंगावरती अर्पण केले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शेवटचा श्रावण सोमवार, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण घरात आणा हे एक फळ. त्यामुळे सर्व कामात यश मिळेल. घरातील दारिद्र्य, कर्ज, दुःख, अडचणी फक्त एका दिवसात संपतील. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. तर असे कोणते फळ आणायचं आहे आणि त्या फळाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या चौथ्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपली खूप महत्त्वाची कामं असतात आणि ती पूर्ण कामं होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करत असतो. आपलं ते काम पूर्ण होण्यासाठी सुद्धा येत असतं, पण अचानकपणे काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि ते आपलं काम पुन्हा अपूर्ण राहतं. तर अशा प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपली अडलेली कामं पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता.
तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, घरातील दरिद्री गरिबी ही संपायचं नाव घेत नसेल किंवा तुमच्या कुटुंबावर तुमच्या घरात सतत दुःख संकट अडचणी येत असतील तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर हा उपाय जर तुम्ही भक्तिभावाने श्रद्धेने जर उद्या चौथ्या श्रावण सोमवारी केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच महादेवांच्या कृपेने पूर्ण होईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक धोत्र्याचं फळ लागणार आहे. धोत्र्याचं फळ हे सर्वांनाच माहिती आहे. तर हे फळ भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहे आणि महादेवांची पूजा करताना धोत्र्याचं फळ हे अर्पण करणं शुभ मानलं जातं. जेव्हा आपण धोत्र्याचं फळ हे शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपण केलेली पापही नष्ट होतात आणि मोक्षाचा मार्ग मिळतो असं आपल्या पुराणामध्ये सांगितलं आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गाईचं दूध टाकून स्नान करायचं आहे. त्यामुळे आपले शरीर हे पवित्र होतं आणि आपल्याला जे काही दोष आहेत तर ते निघून जातात. यानंतर स्वच्छ कपडे हे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. त्यावरती पांढरी फुलं बेलपत्र अर्पण करायचे आहेत. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे. धोत्र्याचं फळ जिथे तुम्हाला फुल भांडार आहे तर तिथे सहजच मिळून जाईल. तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये हे अगदी सहजच मिळू शकतं. तर तिथून तुम्हाला ज्याला देठ असतं तर असं धोत्र्याचं फळ आणायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर या धोत्राच्या फळाला संपूर्ण बाजूने तुम्हाला हळद लावून घ्यायची आहे. त्यानंतर एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं दूध आणि गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे. चिमूटभर काळे तीळ टाकायचं आहेत आणि त्यानंतर हे धोत्र्याचं फळ आणि हे पाणी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती हे जल अर्पण करायचं आहे. उत्तरेकडे तोंड करून बसा आणि त्यानंतर जल तुम्हाला थोडंसं अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना त्याचा देठ तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे फळ अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर आपल्याला लोट्यामध्ये जे काही पाणी आहे तर ते पाणी पुन्हा फळावरती तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे जल त्या फळावरती म्हणजे शिवलिंगावरती अर्पण करणार आहे तर तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे पाणी अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून जी काही तुमची अडलेली कामं आहेत, ज्या कामांमध्ये तुम्हाला यश मिळत नाही किंवा जी काही तुमची दुःख संकट अडचणी तुमच्या मागे आहेत तर ती संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी मनोभावे तुम्हाला महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी नक्कीच दूर होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा या देखील पूर्ण होतील.
तर या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यामुळे आपण या दिवशी जेही काही उपाय करतो किंवा ज्याही काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला शीघ्र म्हणजे त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. म्हणून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो उद्या नक्की करा. तसेच तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्री सोडून तुम्हाला इतर कोणत्याही सदस्यांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही प्रदोष काळामध्ये करण्याचा प्रयत्न करा. प्रदोष काळ जो आहे तर तो भगवान महादेवांच्या पूजेसाठी खूप शुभ मानला जातो. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या 1 तास आधी आणि सूर्यास्तानंतरची जी वेळ असते तर ती प्रदोष काळाची वेळ असते आणि या वेळेमध्ये हा उपाय जर करता आला तर या वेळेमध्ये करा. नाही शक्य झालं तर दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.